आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडीओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच हिमोग्लोबिन या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. जमिनीवर विषम संख्येत गोल काढा. प्रत्येक गोलात दोन दोन ग्लास ठेवा. आता दोन्ही मातांना मधल्या गोलात उभे करा. एक दोन तीन म्हटल्यावर दोन्ही मातांनी प्रत्येक गोलातून एक ग्लास उचलून मधल्या गोलात ठेवायचा आहे. जी माता सर्वात आधी आपले काम पूर्ण करेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. तुम्ही तलावात, नदीत किंवा समुद्रात मासे पाहिले असतील. काही लोक फिश टँकमध्ये मासे ठेवतात. आज आपण कागदापासून मासे कसे बनवायचे ते शिकू.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरी उपलब्ध असलेल्या काही वस्तू घ्या आणि त्या मुलांना एक एक करून दाखवा आणि त्यांना प्रत्येक वस्तूवर एक वाक्य बोलण्यास प्रोत्साहित करा. यासोबतच इयत्ता पहिलीची योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरणे आणि दुसरीची दिलेल्या अक्षरापासून पाच शब्द लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.